सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दिल्लीतील सुनेरी मस्जिद पार्किंगमधून Hyundai I twenty car बाहेर निघते. गाडी हळूहळू लाल किल्ल्याच्या रस्त्यावर येते. मेट्रो स्टेशन गेट नंबर एक ट्रॅफिक सिग्नल जवळ थांबते आणि फक्त काही क्षणात भयंकर स्फोट होतो. हा स्फोट इतका प्रचंड मोठा होता की आजूबाजूच्या सहा गाड्या, तीन ॲटो आणि रस्त्यावरील लाईट क्षणात नष्ट झाले. धूर, आग आणि धक्का इतका भयानक होता की मेट्रो गेटच्या काचा फुटल्या आणि दीडशे मीटर अंतरावर गाड्यांचे पार्ट उडून पडले. त्यावेळी दोन लोकांनी वेगवेगळ्या अँगलमधून व्हिडिओ शूट केला. त्या क्लिपमध्ये दिसतं की संपूर्ण परिसर हादरला, झाडे सुद्धा हलली आणि आसपासचे लोक मोठमोठ्याने किंचाळले. एका दुकानदाराने तर हे सांगितलं की इतका मोठा आवाज आयुष्यात कधीच ऐकला नव्हता.
बहुत भयंकर धमाका था बहुत भयंकर धमाका था, बहुत जोर से आवाज थी, ऐसी आवाज हमने पहले।
स्फोटाचा आवाज दोन पॉईंट पाच किलोमीटर दूर I T O पर्यंत ऐकू आला. सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी फायर सर्व्हिसला कॉल आला. सात वाजता फायर टेंडर लगेच रवाना झाली. सात वाजता पोलीस, सात पंधरा वाजता ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाले, हे तिथं असलेल्या काही लोकांनी सांगितलं. चांदणी चौकात स्थानिक नागरिक मदतीला धावले. काहींनी तर ई रिक्षाने जखमींना हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं. या घटनेत आतापर्यंत वीसहून अधिक जखमी आणि तेरा लोकांचा मृत्यू झाल्याचे निश्चित झालं आहे. या स्फोटात प्राण गमावलेल्यांमध्ये आतापर्यंत सहा लोकांची ओळख पटली आहे. त्यामध्ये उत्तर प्रदेशातील Lokesh Agarwal, Ashok Kumar D T T bus conductor, Chandni चौकातील दिनेश मित्रा जे साडी दुकानात काम करायचे, कॅब ड्रायव्हर पंकज सैनी आणि ई रिक्षा चालक जुम्मन मोहम्मद हे आपल्या कुटुंबाचा एकमेव आधार होते. सुमारे रात्री दहा वाजता देशाचे गृहमंत्री अमित शहा पीडितांना भेटायला हॉस्पिटलमध्ये गेले आणि नंतर धमाका झाला तिथं जाऊन त्यांनी पाहणी केली आणि हे स्टेटमेंट दिलं.
हम सभी एंगल को खुला रखते हुए इसकी गहन जांच शुरू कर।
सोर्सेसनुसार इंडियन मीडियामध्ये खूप साऱ्या बातम्या चालू आहेत. मी त्यातूनच काही बातम्या घेतल्या आहे. असं होऊ शकतं की त्यातल्या काही बातम्या चुकीच्या किंवा खोट्या नंतर ठरू शकतात. स्फोटानंतर लगेच police, forensic team, bomb squad आणि काही एजन्सी आणि एन I घटनास्थळी दाखल झाले. टाइम्स ऑफ इंडियानुसार Hyundai I twenty गाडीचा नंबर होता H R twenty six C E seven six seven four. The हिंदूनुसार ही गाडी हरियाणातील मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीची असल्याचं समजतं, पण ती त्याने पुढे ओळखीतील देवेंद्रला विकली आणि पुढे ती अंबाल्यात पोहोचली. यानंतर सूत्रांनी सांगितलं की ही गाडी शेवटी उमर नबी नावाच्या डॉक्टरच्या ताब्यात होती, जो काश्मीरच्या पुलवामा येथील असून फरीदाबादचा एक विद्यापीठात शिकत होता.
अजून ऑफिशियली नाही सांगितलंय की आतंकी हमला होता की हा ॲक्सिडेंट होता, पण अशा काही गोष्टी आहेत की ज्या सांगतात की सरकार याला आतंकी हमला समजत आहे. त्यातील पहिली म्हणजे दिल्ली पोलिसांनी यू ए पी ए ॲक्टनुसार एफ आय आर नोंदवली आहे. मोदी देखील आपल्या भाषणात बोलले की
इसके पीछे के षड्यंत्रकारियों को बख्शा नहीं जाएगा।
त्याच दिवशी जम्मू काश्मीर आणि हरियाणातील पोलिसांनी दोन डॉक्टरांना अटक केली. दोघांवर आरोप होते की जैश ए मोहम्मद आणि अल कायदाशी जोडलेले अन्सार गजाउद्दीन हिंद ए जी एच संघटना तिथे काम करत होते. फरीदाबादमधील त्यांच्या घरातून पोलिसांना तीन हजार किलोपर्यंत अमोनियम नायट्रेट, वीस टायमर्स, बॅटरी, वायर्स आणि एक ए के फोर्टी सेवन रायफल मिळाली. आणि आता तपासात लक्षात आलं की दिल्लीतील स्फोटकात वापरलेले एक्सप्लोजिव्हचा हाच प्रकार होता. The Indian एक्सप्रेसनुसार पोलिसांच्या टॉप सोर्सेसनुसार दिल्ली ब्लास्ट हा फरीदाबादशी कनेक्टेड आहे असं म्हटलं जात आहे. अजूनपर्यंत सरकारकडून ऑफिशियली कन्फर्म नाही, पण इंडियन एक्सप्रेसनुसार या ग्रुपमध्ये मुजमिल, आदिल आणि अजून दोन डॉक्टर सामील आहे. यामध्ये एक लखनौची महिला डॉक्टर आहे जिला अटक झाली आहे आणि दुसरा डॉक्टर उमर नबी गायब आहे, पण उमरवर धमाका करण्याचा शक घेतला जात आहे. देशभरात हाय अलर्ट आहे. दिल्ली, मुंबई, उत्तर प्रदेशातील सुरक्षा वाढवली गेली आहे. दिल्लीतील मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी प्रत्येक मृत्यूच्या कुटुंबाला दहा लाख रुपये भरपाई देण्याचे जाहीर केले. पण प्रश्न अजून हेच आहे, इतका मोठा स्फोटक साठा देशात कसा आला? सुरक्षा यंत्रणांना याचा अंदाज का आला नाही? उमर नबी मृत आहे की तो अजूनही फरार आहे? तपास सुरू आहे, पण जनता, लोक एकच मागणी करत आहे की यावेळेस लवकर लवकर सत्य उघडायला हवं. ही घटना केवळ तेरा जीवांचा मृत्यू नाही, तर देशाच्या अंतर्गत सुरक्षेचा एक गंभीर प्रश्न आहे. अशा वेळी आपण एकमेकांना नफरत नाही केली पाहिजे आणि एकमेकाला साथ दिली पाहिजे. लवकरच मी पुढील व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.